मुंबई नाशिक महामार्गावर खासगी बसचा भीषण अपघात. अपघातामध्ये दहा ते बारा जण गंभीर जखमी, तर एका आठ वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील तुरखेड इथं घरांचा पाया खोदताना इतिहासकालीन नाण्यांचा खजिना सापडलाय. दहा ते पंधरा किलोंची नाणी असल्याची माहिती. नाण्यांवर अरबी भाषेतील मजकूर लिहिला असल्याची सुद्धा माहिती. वसईच्या मधुबन परिसरामध्ये मोकळ्या भूखंडावरील गवत आणि कचऱ्याला आग लागली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळाल्यानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. पश्चिम रेल्वेवर आज दुपारी एक ते उद्या रात्री बारा वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. पस्तीस तासांचा मेगा ब्लॉक, यामुळे लोकलच्या एकशे त्रेसष्ट फेऱ्या रद्द. मध्य रेल्वेवर उद्या सकाळी आठ ते दुपारी साडेबारा पर्यंत मेगा ब्लॉक. मुंबईतील एल्फिन्स्टन पूल दोन दिवस सुरू राहणार. नागरिकांच्या तीव्र विरोधानंतर एम एम आर डी ए कडून बैठकीचं आयोजन. तोडगा निघाल्यास पुलाचं काम सुरू होणार. I P L मध्ये हैदराबादचा चेन्नईवर पाच गडी राखून विजय. तिसऱ्या विजयामुळे हैदराबादच्या आशा जिवंत, पण सातव्या पराभवानंतर चेन्नई प्लेऑफ मधून बाहेर पडण्याच्या उंबरठ्यावर. शिर्डी विमानतळाच्या विस्तारीकरणाला राज्य सरकारची मंजुरी. अतिरिक्त दोन हेलिपॅड्स आणि आठ वाहनतळ उभारण्याचा राज्य सरकारचा निर्णय. शिर्डी महामंडळाच्या बावीस हजार कर्मचाऱ्यांना म्हाडा करून घर देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. कुणाल कामराला कोर्टाकडून जरी दिलासा मिळाला असला तरी शिवसैनिक जाब विचारणार, शिवसेनेच्या मुरजी पटेल यांचं वक्तव्य. साताऱ्याच्या कराडमध्ये भरधाव चारचाकीची नऊ ते दहा वाहनांना धडक. अपघातामध्ये तीन महाविद्यालय विद्यार्थी जखमी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.